बीड जिल्ह्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचा मृतदेह दैठणा गावाजवळ तालुका केज येथे आढळून आला आहे. सोमवारी नऊ डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता डोणगाव टोलनाक्याजवळून त्यांचं अपहरण झालं होतं. अपहरणाची घटना कशी घडली? संतोष देशमुख हे त्यांचे मामेभाऊ शिवराज लिंबराज देशमुख यांच्यासोबत चारचाकी वाहनातून मस्साजोगकडे जात होते. डोणगाव टोलनाक्याजवळ एका गाडीतून आलेल्या सहा जणांनी त्यांची कार अडवली आणि वाहनाची तोडफोड केली. त्यानंतर संतोष देशमुख यांना जबरदस्तीने गाडीतून बाहेर ओढून काठीने बेदम मारहाण करण्यात आली. अपहरणकर्त्यांनी मारहाणीनंतर त्यांना जबरदस्तीने गाडीत बसवलं आणि केजच्या दिशेने पळवून नेलं. या घटनेनंतर मामेभाऊ शिवराज देशमुख यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी दोन पथकं तयार करून शोध मोहीम राबवली. मात्र काही वेळानंतर दैठणा गावाजवळील रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह सापडला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून सरपंचाच्या मृत्यूमागे घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास सुरू. मामेभाऊच्या तक्रारीवरून सहा अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. केज पोलीस प्रकरणाचा सखोल तपास करत असून हत्येमागील कारण स्पष्ट होण्यासाठी अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे. सरपंचाच्या हत्येने स्थानिकांमध्ये हळहळ. संतोष देशमुख हे त्यांच्या प्रामाणिक आणि उत्कृष्ट कार्यामुळे तालुक्यात प्रसिद्ध होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मस्साजोग ग्रामपंचायतीने अनेक पुरस्कार पटकावले होते. त्यांच्या मृत्यूने तालुक्यात शोककळा पसरली आहे आणि या घटनेने संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आहे. एकाच दिवशी दोन अपहरण आणि दोन खून झाल्याने राज्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे उडाले आहेत. भाजप आमदाराच्या मामांचे अपहरण करून खून झाला. याच दिवशी केज तालुक्यातील मस्साजोग गावाच्या सरपंचांचे अपहरण आणि खून झाला. मुख्यमंत्र्यांची शपथ झाली, पण गृहमंत्री पदाचा घोळ सुरू असल्याने अद्याप राज्यात मंत्रीच नाहीत. त्यातच खुनांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी भेट देऊन विचारपूस केली आणि अंत्यविधीसाठी पुढाकार घेतला आणि विशेष तपास पथकाकडून चौकशीची मागणी केली. हत्येमुळे ग्रामस्थांनी आंदोलन केले, एस टी जाळली. राज्यातील बिघडलेला कायदा सुव्यवस्थेबाबत संताप व्यक्त केला जात आहे.